Manmad शहरात भव्य तिरंगा पदयात्रा, भारतीय लष्कराच्या जवानांना सन्मान, राष्ट्रीय एकतेचा संदेश. मंगळवार दिनांक वीस मे रोजी संध्याकाळी पाच वाजता Manmad शहरात देशभक्त मनमाडकर नागरिकांकडून भव्य तिरंगा पदयात्राचे आयोजन करण्यात आले. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी शहर देशभक्तिमय झाले. श्री रुद्र हनुमान मंदिरापासून सुरू झालेली ही पदयात्रा शहरातील विविध चौकातून सन्मार्ग एकात्मता चौक येथे समारोपास आली. शेवटी राष्ट्रगीताने रॅलीची सांगता होऊन शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या यात्रेमध्ये सर्व राजकीय पक्ष, संस्था, शाळा, महाविद्यालय, महिला, विद्यार्थी, व्यापारी, कामगार, डॉक्टर्स, वकील, शासकीय अधिकारी व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारने हे सिंदूर ऑपरेशन केलं आणि त्यात आपल्या लष्कराला पूर्ण असा विजय मिळाला. त्या विजयाचं समर्थन करण्याकरता समस्त मनमाडकर नागरिकांनी या ठिकाणी ही तिरंगा रॅली आयोजित केली आहे. पहलगाम घटनेमध्ये जे भारतीय देशभक्त नागरिक त्या ठिकाणी शहीद झाले, त्याचबरोबर या सिंदूर ऑपरेशनमध्ये जे आपले शहीद लष्कराचे जवान झाले, त्या सर्वांना आपण या ठिकाणी दोन मिनिटं श्रद्धांजली वाहणार आहोत. आणि सर्व मनमाडकरांनी या देशभक्त मनमाडकर या याला प्रतिसाद दिला. सर्व व्यापारी, सर्व शिक्षक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, सर्व समाजसेवक सगळ्यांनी यात मोठा सहभाग घेतला. सगळ्यांच्या या ठिकाणी आम्ही आभार प्रकट करतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.